संजीवनी युवा प्रतिष्ठान आयोजित भव्य ढोल ताशा स्पर्धा कोपरगाव शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात मुंबादेवी तरुण मंडळाने प्रथम क्रमांक ताशा पथकाने द्वितीय क्रमांक हिंदुवाडा मंडळाने तृतीय क्रमांक तर हत्ती गणपती मंडळाने चतुर्थ क्रमांक पटकावला सर्व विजेत्या पथकांचे अभिनंदन करून संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक विवेक कोल्हे यांनी सर्व पथकांना पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या विजेता तरुण मंडळ शिवराय तरुण मंडळ प्रगत शिवाजी रोड संयुक्त तरुण मंडळ छत्रपती प्रतिष्ठान यांनीही मोठ्या उत्साहात सहभाग घेत चांगले वादन केले याबद्दल त्यांचेही कौतुक करण्यात आले प्रारंभी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी प्रसिद्ध व्यापारी सुरेश विस्पुते कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार पोलीस उपनिरीक्षक सोन्ने साहेब अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान कोल्हे कारखाना संचालक बाळासाहेब वक्ते संचालक रमेश घोडेराव कलावंत ढोल ताशा पथक पुणे वादक रितेश माने मनोज विस्पुते उत्तम राव मते आदींसह विविध मान्यवर उपस्थित होते स्पर्धेसाठी विकास किर्लोस्कर व कृष्ण कोळपकर यांनी परीक्षक म्हणून काम पाहिले या भव्य स्पर्धेत शहरातील तसेच ग्रामीण भागातील अनेक ढोल ताशा पथकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला शेकडो तरुण तरुणींनी पारंपरिक वेशभूषेत शिस्तबद्ध पद्धतीने सादर केलेल्या अद्वितीय तालांनी संपूर्ण मैदान डणाणून टाकले ढोल ताशांच्या गजराने कुपरगाव शहर धुमधुमून गेले प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सोहळ्याचा मनमुराद आनंद घेतला स्पर्धेचे मुख्य उद्दिष्ट तरुणाईमध्ये संस्कृती परंपरा आणि एकता यांचे संवर्धन करणे हे होते आपल्या संस्कृतीचा उज्ज्वल इतिहास जपत पुढील पिढ्यांपर्यंत त्याची ओळख पोहोचवण्यासाठी अशा उपक्रमांची आजच्या काळात नितांत आवश्यकता असल्याचे विवेक कोल्हे यांनी सांगितले कोपरगावकरांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवून एकतेचे आणि संस्कृतीप्रेमाचे दर्शन घडवले सर्व पथकांनी उत्कृष्ट वादन सादर केले वाद्यसंस्कृती टिकून राहावी आणि ऐक्य संघटन यासारख्या गुणांना प्रोत्साहन मिळावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून संजीवनी युवा प्रतिष्ठान अशा उपक्रमांचे आयोजन करत असल्याचे कोल्हे यांनी स्पष्ट केले या प्रसंगी वाद्यप्रेमी कुपरगावकर माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये ताशा स्पर्धा वाजवेल तो ही स्पर्धा आपण संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून चालू केली अतिशय मेहनतीने संजीवनी युवा सेवक ही स्पर्धा त्या ठिकाणी घेत असते आणि याही वर्षी जवळपास आठ ते दहा मंडळांनी सहभाग नोंदवला पहिल्या वर्षी आपण आकर्षण म्हणून बाहेरचं मंडळ आणलं होतं परंतु त्या मंडळाच्या माध्यमातून आपल्याकडे वाद्य संस्कृती वाढवावी हाच त्याच्या मागचा उद्देश होता पहिल्या वर्षी एकच मंडळ हे चांबडी ढोल वाजवत होत परंतु आज या तिसऱ्या वर्षामध्ये जवळपास सगळ्याच मंडळांनी चामडी ढोलचा त्या ठिकाणी वापर केला आणि विशेषतः फक्त चांबडी डोल नव्हे तर महिलांची संख्या मुलींची संख्या देखील तितक्याच तुल्यवाळ त्या ठिकाणी आहे आणि त्याचप्रमाणे वेगवेगळे सामाजिक प्रश्न देखील या निमित्ताने हाताळण्याचा प्रयत्न सगळ्या मंडळांनी केलेला आहे दोन वर्ष हिंदुवाडा तरुण मंडळ त्या ठिकाणी प्रथम आलेलं होतं या वर्षी मुंबादेवीचे जे द्वितीय क्रमांक मागच्या दोन्ही वर्ष पटकावले होतं ते या वर्षी प्रथम क्रमांकाने त्यांनी पटकवलेलं आहे वेगवेगळ्या वेशभूषा असतील वाजक असतील त्याच्यासाठी मार्क दिलेले गेले असते अतिशय पारदर्शकपणाने ही स्पर्धा पार पडली आणि कोपरगावकरांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला त्याबद्दल ते त्यांचे मी खूप खूप आभार मानतो त्याच्यामध्ये कोण जिंकलं यापेक्षा वाद्य संस्कृती जिंकली हे महत्वाचं असं मी समजतो आणि आलेल्या सगळ्या प्रेक्षकांचे आभार मानतो धन्यवाद